नमस्कार सर्वजण, सुकी मासळी, ताजी मासळी आमच्या कोकणातली खाताय आणि ते पण सुके सुके ताजे सोडे, कोलंबीचे सोडे, बोंबील, आंबाड, खारवलेली सुरमई अशी विविध मासळी तुम्हाला मिळते. चला या, तुम्हाला मी दाखवतो. आमची विधी बघा किती लहान आहे आमची विधीताई, आणि ही सोडे बघा कशी काढते हे बघा. आणि इकडे आमच्या हेमा वहिनी सुद्धा आहेत, हेमा वहिनी आणि ही ताई सुद्धा आहे आणि ममता ताईला मी दाखवतो. ही बघा ममता ताई सुद्धा. हे ताजे ताजे सोडे या ठिकाणी तुम्हाला kolambi पाहायला मिळते. बघा kolambi, ही ताजी ताजी kolambi आत्ताच आपल्या बंदरातून आलेली आहे आणि तुम्हाला ताजी ताजी मासळी खायला मिळणार आहे, ती पण या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून. चला उचला मोबाईल आणि या व्हॉट्सअप नंबरला फक्त मेसेज करा आणि देशाच्या कोणत्याही गावात तुम्ही असाल तर तुम्हाला घरपोच हे ताजे ताजे कोलंबीचे सोडे मिळणार आहेत. चला तर घाई करा आणि मिळवा ही कोकणातली सुकी मासळी.